तारीख अठरा मार्च दोन हजार पंचवीस, उत्तर प्रदेशातल्या मेरठचा इंदिरानगर परिसर. सौरभ राजपूतचा भाऊ राहुल आपल्या भावाला भेटण्यासाठी आला तेव्हा सौरभच्या घराला कुलूप होतं. त्यानं सौरभला फोन केले पण त्याचा फोन बंद येत होता. मग राहुलनं सौरभची बायको मुस्कानला फोन केला तेव्हा तिनं त्याला उडवाउडवीची उत्तरं दिली. राहुलला संशय आला. त्यानं शेजारच्यांकडे चौकशी केली. सौरभच्या घरमालकांच्या मदतीनं त्यानं दरवाजा उघडला आणि तो घरात गेला. तेव्हा घरात एका कोपऱ्यात ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या ड्रममधून कसला तरी घाणेरडा वास येत असल्याचं त्याला जाणवलं. त्यानं ताबडतोब पोलिसांना फोन केला. पोलिसांनी तो ड्रम बाहेर काढला. तो ड्रम सिमेंट टाकून पूर्णपणे भरला होता. तो ड्रम इतका जड होता की पाच ते सहा पोलिसांना मिळून तो बाहेर काढावा लागला. त्यातून सारखी दुर्गंधी येत होती. शेवटी पोलिसांनी तो ड्रम फाडला आणि एक धक्कादायक गोष्ट समोर आली. त्या ड्रममध्ये सौरभ राजपूतच्या शरीराचे पंधरा तुकडे होते. त्याच्या घरच्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी सौरभची बायको मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिलला ताब्यात घेतलं. त्यांच्या चौकशीत या क्रूर हत्येचा उलगडा झाला. मुस्कान आणि साहिलनं एकोणतीस वर्षीय सौरभची निर्घृणपणे हत्या केली. या हत्येसाठी त्यांनी एक खतरनाक प्लॅन आखला. मुस्कान आणि साहिलनं सौरभची हत्या नेमकी कशी केली, या हत्येचा छडा नक्की कसा लागला, यामधला अंधश्रद्धेचा अँगल नक्की आहे काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. एकोणतीस वर्षीय Saurabh Rajput आणि सत्तावीस वर्षांच्या मुस्कान रस्तोगी या दोघांनी दोन हजार सोळाला प्रेमविवाह केला. त्यांच्या या लग्नाला दोघांच्या घरच्यांचा विरोध होता. त्यामुळं सौरभ आणि मुस्कान घरच्यांपासून वेगळे राहत होते. ब्रह्मपुरीतल्या इंदिरानगरमध्ये मास्टर कॉलनीत एका भाड्याच्या घरात ते दोघं राहत होते. दोन हजार एकोणीसमध्ये या दोघांना एक मुलगी झाली. सुरुवातीची चार पाच वर्ष मुस्कान आणि सौरभ सुखाचा संसार करत होते. पण दोन हजार वीसमध्ये सौरभला लंडनच्या एका मॉलमध्ये नोकरी लागली. त्यामुळं मुस्कान आणि आपल्या मुलीला सोडून तो लंडनला निघून गेला. नंतर तिथेच त्याला मर्चंट नेव्हीतही नोकरी लागली. त्यामुळं घरी मुस्कान आपल्या मुलीसोबत एकटीच राहायची. सौरभ वर्षातून एकदा दोघींना भेटण्यासाठी घरी यायचा. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सौरभ असाच इंदिरानगर इथल्या आपल्या घरी आला. मुस्कान आणि सौरभनं अठ्ठावीस तारखेला आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. त्यांनी घरी पार्टीही केली. पार्टीत दोघं जण आपल्या मुलीसोबत खूप नाचले. पण मुस्कानच्या डोक्यात त्यावेळी सैतानी विचार नाचत होते. आपला प्रियकर साहिल आणि आपल्या प्रेमात तिला सौरभचा अडथळा वाटत होता. त्यामुळं सौरभचा काटा काढण्यासाठी हे दोघंही नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून प्लॅनिंग करत होते. सौरभ घरी आल्यानंतर या दोघांनी त्याला मारण्यासाठी एक कट रचला.
आपल्याला अँझायटी आहे, त्यामुळं आपल्याला झोप लागत नाही असं मुस्काननं डॉक्टरांना सांगितलं. तिला काहीही करून डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्या हव्या होत्या. सौरभला कायमचं शांत झोपवण्यासाठी डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या तिनं सौरभच्या दारूच्या बाटलीत मिक्स केल्या. पण त्या रात्री सौरभ दारू प्यायला नाही आणि मुस्कानचा प्लॅन फसला. पण तीन मार्चच्या रात्री सौरभ आपल्या घरून त्याच्या आईनं केलेले लौकी के कोफ्ते घरी घेऊन आला आणि मुस्काननं हीच संधी हेरली. तिनं भाजी गरम करण्याच्या बहाण्यानं त्या झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या आणि तीच भाजी सौरभला खायला दिली. जेवण झाल्यानंतर सौरभला कसं तरी व्हायला लागलं आणि तो बेशुद्ध झाला. तेव्हा सौरभची मुलगी गाढ झोपली होती. मुस्काननं वेळ न घालवता आपला प्रियकर साहिलला फोन करून घरी बोलावून घेतलं आणि सौरभच्या हत्येचा प्लॅन सत्यात उतरवला. मुस्कान आणि साहिलनं आधीच दोन मोठे धारदार चाकू, एक धारदार रेझर आणि पॉलिथिन बॅग्स घरी आणल्या होत्या. साहिल घरी आल्यानंतर या दोघांनी मिळून सौरभच्या छातीत धारदार सुरा खुपसला आणि त्यातच सौरभचा मृत्यू झाला. त्यानंतर दोघांनीही मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं. त्यासाठी सौरभचा मृतदेह बाथरूममध्ये नेऊन साहिलनं त्या मृतदेहाचे तुकडे केले. डोकं, हात, पाय काढून साहिलनं क्रूरपणे सौरभचे अवयव छाटले. मग प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये भरून ते पलंगाखाली ठेवून दिले. रात्रभर मुस्कान त्याच पलंगावर झोपली, तर साहिल सौरभचं मुंडकं आणि हात आपल्या घरी घेऊन गेला. सौरभच्या शरीराचे तुकडे प्लॅस्टिकच्या पिशव्यांमधून वेगवेगळ्या ठिकाणी टाकण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण त्यांना ते काही जमलं नाही. त्यामुळं पाच मार्चला या दोघांनी हा प्लॅन बदलला आणि दोघांनी एक मोठा प्लॅस्टिकचा ड्रम आणि भरपूर सिमेंट खरेदी केलं. सौरभच्या शरीराचे तुकडे ड्रममध्ये टाकून त्यांनी त्यावर भरपूर सिमेंट ओतलं. त्याच्या शरीराच्या तुकड्यांचं विघटन करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या केमिकलबद्दलही गुगलला सर्च केलं, पण अखेर त्यांनी हा ड्रम घरातच ठेवून त्याची विल्हेवाट लागेपर्यंत लांब निघून जायचं ठरवलं. त्यानुसार आपल्या मुलीला माहेरी सोडून मुस्कान आणि साहिल दोघंही पाच मार्चला शिमल्याला निघून गेले. सौरभच्या घरच्यांना संशय येऊ नये म्हणून मुस्कान त्याच्या फोनवरून मेसेज करून त्याच्या घरच्यांशी संपर्कात राहत होती. तिनं सौरभच्या बहिणीला मेसेज करून मी आणि सौरभ शिमल्याला आल्याचं सांगितलं. तसंच तिने सौरभच्या इन्स्टा अकाउंटवरून स्वतःचे सिंगल फोटोही पोस्ट केले. त्यामुळं सौरभच्या घरच्यांनाही काही संशय आला नाही. पण सौरभ आपल्याशी फक्त मेसेजवरूनच बोलत असल्यामुळं त्याच्या बहिणीला थोडासा संशय आला. त्यामुळं तिनं सौरभला फोन करायला सुरुवात केली, पण त्याच्या फोनवरून तिला कोणतंही उत्तर मिळत नव्हतं. तसंच सौरभचा भाऊ राहुलही सात मार्चला इंदिरानगरमधल्या सौरभच्या घरी गेला तेव्हा शेजाऱ्यांनी आपण त्याला तीन तारखेनंतर बघितलंच नसल्याचं सांगितलं. त्यामुळं राहुललाही थोडा संशय आला होता. त्यानं मुस्कानला फोन केला तेव्हा मला सौरभबद्दल काहीही माहीत नाही, मी माझ्या मुलीसोबत माहेरी आले असं मुस्काननं त्याला सांगितलं.
त्यामुळे एकीकडं मुस्कान सौरभच्या बहिणीला आम्ही दोघं शिमल्याला आल्याचं सांगत होती, तर दुसरीकडं त्याच्याबद्दल आपल्याला काहीही माहिती नसल्याचंही बोलत होती. त्यामुळंच राहुलनं सात मार्चला इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये सौरभ बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पण अठरा मार्चला राहुल पुन्हा एकदा सौरभच्या घरी गेला आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. राहुलनं शेजाऱ्यांकडं चौकशी केली तेव्हा सतरा मार्चला मुस्कान आपला मित्र साहिलसोबत इथं आली होती. त्यांनी घरातून एक मोठा ड्रम बाहेर नेण्यासाठी काही मजूर बोलावले होते, पण त्या ड्रमला खूप वजन होतं, तसंच त्यातून घाणेरडा वासही येत होता. त्यामुळे मजुरांनी तो ड्रम घेऊन जायला नकार दिल्याचं शेजाऱ्यांनी राहुलला सांगितलं आणि इथंच मुस्कान आणि साहिल फसले. मग घर मालकांच्या मदतीनं घर उघडून राहुल घरात गेला आणि त्यालाही त्या ड्रममधून कसला तरी वास येत असल्याचं जाणवलं. म्हणून त्यानं पोलिसांना याबाबतची खबर दिली आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी राहुलच्या तक्रारीवरून मुस्कान आणि साहिलला ताब्यात घेतलं आणि त्यांनी या हत्येची सगळी माहिती पोलिसांना दिली. सौरभ नोकरीसाठी लंडनला गेल्यानंतर मुस्कानला खूप एकटं वाटू लागलं. त्याच दरम्यान तिची आपला शाळेतला मित्र साहिल शुक्लाशी ओळख वाढली. सी ए असलेला साहिल शुक्ला आणि मुस्कान हे दोघंही एकाच शाळेत आठवीपर्यंत शिक्षण घेत होते. दोन हजार एकोणीसमध्ये शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपमुळं ते पुन्हा एकदा संपर्कात आले. मग या दोघांमध्ये तासनतास चॅटिंग आणि फोनवरून गप्पा सुरू झाल्या आणि त्यांची मैत्री हळूहळू प्रेमाकडे वळली. सौरभच्या बाहेरगावी असल्याचा मुस्काननं फायदा घेतला आणि साहिलसोबत संबंध जोडले. साहिलचं घर मुस्कानच्या घरापासून जवळच होतं. साहिल सतत तिच्या घरी यायला लागला. मुलीला माहेरी सोडून मुस्कानही त्याच्या घरी त्याला भेटायला जायला लागली. हे सगळं सौरभच्या नकळत सुरू होतं. पण दोन हजार एकवीस मध्ये एकदा सौरभ घरी आला तेव्हा शेजाऱ्यांकडून त्याला साहिल सारखा घरी येत असल्याचं कळलं. तेव्हा सौरभला थोडासा संशय आला. त्यातून त्यानं साहिल आणि मुस्कानचे चॅट्स बघितले आणि आपल्या मागे मुस्कान आणि साहिलचे संबंध असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तेव्हा त्यानं मुस्कानकडं घटस्फोटाची मागणीही केली होती. पण आपल्या लहान मुलीचा विचार करून त्यानं आपला विचार बदलला. त्यानं मुस्कानला एक संधी द्यायचं ठरवलं. पण मुस्कानला मात्र सौरभला काहीही करून बाजूला करायचं होतं. त्यासाठीच तिनं त्याच्या हत्येचा प्लॅन करायचं ठरवलं. त्यासाठी तिनं आपला प्रियकर साहिलची मदत घेतली. आता साहिल हा पेशानं सी ए असला तरी तो नशेच्या आहारी गेला होता. त्याला दारू सिगरेटचं व्यसन होतं. तसंच तो अंमली पदार्थांचं सुद्धा सेवन करायचा. त्याच्यासोबत मुस्कानही नशा करायला लागली. दोघंही दिवस रात्र नशेत पडलेले असायचे. आता साहिल त्याच्या आजीसोबत एकटाच राहायचा. त्याच्या आईचं अठरा वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्याचा मोठा भाऊ परदेशात नोकरी करतो, तर वडील ग्रेटर नोएडात एका खासगी कंपनीत कामाला आहेत.
गेल्या दोन वर्षांपासून साहिलनं आपलं व्यक्तिमत्व चांगलंच बदललं. त्यानं आपले केस वाढवले. एखाद्या साधूप्रमाणे तो आपल्या केसांचा अंबाडा बांधायचा. त्यांच्याप्रमाणेच मंत्र लिहिलेले कपडे आणि उपरणं घालायचा. त्याच्या खोलीतही त्यानं भिंतींवर सैतानासारखी आकृती काढली होती. त्याच्या घरात ठिकठिकाणी दारूच्या बाटल्या, कॅन, सिगरेटची थोटकं पडलेली होती. तो व्यसनासोबतच अंधश्रद्धेच्याही आहारी गेला होता. साहिलच्या या सगळ्या वागण्याची मुस्कानला माहिती होती आणि त्याचाच फायदा घेऊन तिनं आपला नवरा सौरभला मारण्यासाठी साहिलला तयार केल्याचं सांगितलं जातंय. त्यासाठी मुस्काननं एक फेक स्नॅपचॅट अकाउंट बनवलं. या अकाउंटवरून ती साहिलला मेसेज करायची आणि तुझी गेलेली आई तुझ्याशी बोलते असं तिनं साहिलला सांगितलं. नशेच्या आहारी गेलेल्या साहिलनंही तिच्या या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर मुस्काननं या स्नॅपचॅटच्या माध्यमातून तू सौरभचा खून करावास अशी तुझ्या आईची इच्छा असल्याचं साहिलला सांगितलं आणि साहिल सौरभची हत्या करण्यासाठी तयार झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. हत्येनंतर साहिल सौरभचं मुंडकं आणि हात आपल्या घरी घेऊन आला होता. ते त्यानं अघोरी पूजेसाठी आणले होते का याचाही पोलीस तपास करतायत. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सतरा तारखेला मुस्काननं आपल्या घरच्यांना आपण सौरभची हत्या केल्याचं सांगितलं. तेव्हा तिच्या घरचे तिला पोलिसांकडे घेऊन गेले. सौरभ खूप चांगला मुलगा होता. तो मुस्कानवर आंधळ्यासारखं प्रेम करायचा, पण आपली मुलगीच नालायक निघाल्याचं तिच्या घरच्यांनी पोलिसांना सांगितलं. तसंच तिनं सौरभच्या अकाउंटवरून सहा लाख रुपये काढण्याचाही प्रयत्न केला, पण तिला ते काढता आले नाहीत अशीही माहिती पोलिसांकडून दिली जाते. तर सौरभच्या घरच्यांनी मात्र त्याच्या हत्येची मुस्कानच्या घरच्यांनाही माहिती असल्याचे आरोप केलेत. स्वतःला वाचवण्यासाठी ते पोलिसांकडे गेल्याचा सौरभच्या आईचा आरोप आहे. दरम्यान मुस्कानच्या शेजाऱ्यांकडून सौरभची सहा वर्षांची मुलगी पापा ड्रम में है असं सांगत असल्याचं त्यांच्या घरच्यांना कळलंय. मुस्काननं तिच्या घरच्यांना सौरभच्या हत्येची माहिती देताना मुलीनं हा सगळा प्रकार ऐकल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान पोलिसांनी मुस्कान आणि साहिलला या क्रूर हत्येसाठी अटक केली असून त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. आता मुस्कानच्या संबंधांबद्दल माहिती असूनही सौरभनं तिला संधी दिली होती. तो मुस्कानला खुश ठेवण्यासाठी सगळे प्रयत्न करत होता, पण मुस्कानला काहीही करून त्याला आपल्या रस्त्यातून बाजूला करायचं होतं आणि त्यातूनच तिनं सौरभचा जीव घेतला. आता ज्या मुलीकडे बघून सौरभनं मुस्कानसोबत घटस्फोट घ्यायचं टाळलं, तिच्या समोरच पोलीस तिच्या आईला घेऊन गेले आणि आपल्या वडिलांची हत्या झाली आहे याची कोणतीही कल्पना नसलेली ती चिमुरडी फक्त एकच गोष्ट सांगते, पापा ड्रम में है.